इयत्ता आठवी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये, त्याबरोबरच चालू असलेल्या आजच्या गुगल मीटमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. जे विद्यार्थी पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी सूचना, एन एम एम एसचा WhatsApp group join करण्यासाठी आणि गुगल मीटमध्ये इथं जॉईन होण्यासाठी माझ्याशी संपर्क साधा. तुमचं नाव, शाळेचं नाव आणि शाळेचा पत्ता माझ्या या नंबरवर व्हॉट्सॲपला पाठवा, तुम्हाला ग्रुपला ॲड केलं जाईल. वेळ वाया न घालवता आपण आजचे प्रश्न पाहणार आहोत. बाकीच्या गोष्टी फॉर्मॅलिटीज आपण बंद केलेल्या आहेत, कारण आपला पहिला एक भाग झाला, हा दुसरा भाग आपण सुरू केलेला आहे. आणि या दुसऱ्या भागामध्ये आज आपण सामान्य विज्ञान, जनरल सायन्स यामध्ये प्रकरण क्रमांक दोन आरोग्य व रोग, हेल्थ अँड डिसिजेस यामध्ये यापूर्वीच्या सर्व परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न दोन हजार अठरा एकोणीसला जेव्हा शैक्षणिक वर्षामध्ये आठवीचं पुस्तक बदललं तेव्हापासून दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत झालेल्या सर्व परीक्षांमधले प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. प्रश्नांची तयारी आपण चालू केलेली आहे. त्यासाठी आपल्याकडं काय काय असणं गरजेचं आहे? आपल्याकडं असावं पुस्तक, आपल्याकडं असावं वही, आपल्याकडं असावे पेन, पेन्सिल आणि पुस्तकाकडे लक्ष. पहा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. उत्तर कुठं सापडते पाहायचे.
सर, ह्याचा आन्सर आहे नव्वद ते एकशे पंच्याहत्तर.
Option number
कुत्रा चावल्यानंतर
nine वरती.
Sir, option number one.
एक.
Sir, option number one.
Sir, option number one.
विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आपण होय होय आता
Sir, option number one. Sir, option number one. Sir, option one.
Sir, option number one.
विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आपण हे सगळं करतो आणि विद्यार्थी त्याचा गैरफायदा घेतात. इथं आपल्याला दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पहिलाच प्रश्न आलेला होता सव्वीसाव्या क्रमांकावरती, पहिल्या परीक्षेमध्ये सव्वीसाव्या क्रमांकावरती. मराठीमध्ये पण लिहिलेलं आहे, इंग्रजीमध्ये पण लिहिलेलं आहे आणि हे दोन्ही तुम्हाला वाचता येत आहेत. याचं उत्तर तुम्हाला पान नंबर किती सापडले ते फक्त चॅटबॉक्समध्ये टाकायचं. माईक सध्या मी तुमचे बंद केलेले आहेत, माईक बंद केलेले आहेत, सगळ्यांचे माईक मी बंद केलेले आहेत, त्यामुळे कुणीही सध्या माईक चालू करणार नाही. पुन्हा मी सगळ्यांचे माईक जरी चालू करायला परवानगी दिलेली असली तरी कुणीही सध्या माईक चालू करणार नाही. अगदीच हा उत्तर इथं दिलेलं आहे, काही जणांनी हातवरती केलेला आहे. काही यवतमाळवरून काही मुलं आज तासाला जॉईन झालेले आहेत, त्यांनी हातवरती केलेला आहे, परंतु सध्या आपल्याला उत्तर जे आहे ते मिळालेलं आहे नव्वद ते एकशे पंच्याहत्तर दिवस. त्यामुळं जे हातवरती केलेले आहेत त्यांचा मी फारसा आता काही लगेच विचार करत नाही. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय. सापडले उत्तर तुम्हाला पेज नंबर नाईनवरती आहे असं बघत या विद्यार्थ्याने उत्तर दिलेलं आहे.
पुढच्या प्रश्नाकडे जातोय आपण. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पुन्हा एकदा याच प्रकरणावर विचारलेला प्रश्न आहे. जागतिक आरोग्य दिन टिंबटिंब दिवशी साजरा करतात. चॅटबॉक्समध्ये म्हणजेच गुगल मीटच्या चॅटबॉक्समध्ये उत्तर टाकायचं आहे. जे विद्यार्थी यूट्यूबवरती हा व्हिडिओ नंतर पाहतायत त्यांच्यासाठी ही माहिती. अशा प्रकारच्या गुगल मीट चालू झालेले आहेत आणि ज्यांना या गुगल मीटमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी मगाशी मी नंबर तुम्हाला दिलेला आहे त्या नंबरवरती जॉईन व्हायचं आहे. बोला लवकर.
सर, पर्याय क्रमांक तीन.
सर, क्रमांक एक.
काहींचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक एक, काहींचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक तीन. नेमकं काय उत्तर आहे तर ते उत्तर एक वाखारे विद्यार्थिनी यवतमाळवरून आजच जॉईन झालेली आहे, तिनं उत्तर दिलेलं आहे सात एप्रिल, पर्याय क्रमांक तीन. यादवचं पण तेच म्हणणं आहे. अरे आहे ना पुस्तकात, प्रकरण जे आपलं दुसरं आहे की नाही त्या दुसऱ्या प्रकरणामध्ये शेवटच्या पानावर खाली खाली ही माहिती दिलेली आहे. नसेल तुम्हाला सापडली तर माझ्याकडे जे पुस्तक आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. तुम्हाला माहिती आहे आपण ते पुस्तकात सुद्धा दाखवू शकतो. आपल्याकडं पुस्तकंसुद्धा हार्ड कॉपीसुद्धा आहे आणि सॉफ्ट कॉपीसुद्धा आहे. मुद्दामून मी सॉफ्ट कॉपी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना ती दिसावी आणि तुम्ही त्यातून ते अचूक उत्तर शोधून काढावं असं मला वाटतं. हे आपण आलो तिसऱ्या प्रकरणामध्ये. इथं दुसरं प्रकरण जिथं संपलेलं आहे इथं या पानावर या पानावरती मी जरा आणखी त्याला झूम करून दाखवतो तुम्हाला. इथं खाली लिहिलं आहे पहा, जागतिक आरोग्य दिन, पान नंबर बारा, जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल. म्हणजे आपल्याला हे सुद्धा जागतिक आरोग्य दिन, जागतिक रक्तदान दिन हे लिहून काढायचे आहेत. हे लिहून काढा, पाठ करा, कारण आताच श्रावणीनं सांगितलं त्याप्रमाणे हे आपल्याला पाठांतर करणं गरजेचं आहे. हे पाठांतर केल्याशिवाय आपण काही करू शकणार नाही, कारण हे पाठच करायचं, ह्यात काय फार उपयोजन नाही. हे पाठांतराचं काम आहे, ज्ञान आहे फक्त हे, आणि हे पाठ करून घ्यायचं. पुढचा प्रश्न, त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं नाही तर ते चॅटबॉक्समध्येच लिहायचं आहे. जे विद्यार्थी चॅटबॉक्समध्ये उत्तर लिहितील तिथं मेसेजमध्ये ती उत्तर मी तुम्हाला वाचून पण दाखवणार आहे. काही वेळेला अशी दाखवणार आहे लिहून कुणी कुणी उत्तर दिलेली आहे, तुमच्यासमोर ते दिसत आहेत पहा. वाखारे, भगत, सपकळ, पुन्हा वाखारे, यादव, जगदाळे आणि जाधव. पेज नंबर बारा असं लिहिलेलं आहे, तिथं ते सापडले, बरोबर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. दोन हजार एकोणीस वीसमध्ये आलेला हा प्रश्न प्रश्न पुन्हा एकदा सव्वीसाव्या क्रमांकावरतीच आलेला आहे. एड्स रोगाचे निदान करण्यासाठी खताची नाही शब्द ते ॲक्च्युली खालीलपैकी कोणती चाचणी घेतली जाते असा शब्द तिथं आवश्यक आहे. For proper diagnosis of AIDS disease which blood test is done, आणि याचंही उत्तर तुम्हाला इथं पाठवायचं आहे. बघूया चॅटबॉक्समध्ये कोण उत्तर पाठवते. चॅटबॉक्स मी चालू ठेवलेला आहे, ओपन ठेवलेला आहे. इथं पर्याय क्रमांक तीन टाकलेला आहे काही विद्यार्थ्यांनी.
खाली येतो आपण. पर्याय क्रमांक तीन वाखारेने उत्तर दिले एलिसा. कोळीचं उत्तर पण आहे पर्याय क्रमांक तीन. भगत पर्याय क्रमांक तीन, यादव पर्याय क्रमांक तीन, अगदी बरोबर आहे. एड्सची चाचणी घेण्यासाठी एलिसा एलिसा हेच. आणि काही जणांनी एक काम करत चाल, तुमच्याकडे पुस्तक आहे ना, पुस्तकात ते पान नंबर टाकत चला चॅटबॉक्समध्ये. का? कारण ते पान नंबर बघितल्यावर काही जणांना उत्तर सापडणार आहे. पेज नंबर नाईन असं जाधवने उत्तर दिलेलं आहे, पर्याय क्रमांक तीन. जे ज्यांना सापडलेलं नाही त्यांनी नंतर पहा. हाच जे काही सगळं चालू आहे आपलं गुगल मीट, ते रेकॉर्डिंग होतं आहे आणि ते इकडं येणार आहे. राजकन्या रूपनवर असं एक नाव आहे, हँड रेज केलेला आहे. कशासाठी केला आहे एकदा आपण फक्त विचारून घेऊया आणि मग पुढे जाऊया. रूपनवर माईक चालू कर आणि सांग की तू नेमका हँड रेज कशासाठी केलेला आहे. रूपनवर
एवढं छान दिसायला.
नंबर तीन.
उत्तर सांगण्यासाठी तिनं हा हँड रेज केलेला होता. उत्तर सांगण्यापेक्षा इकडं तू चॅटबॉक्समध्ये जर टाकलं ना उत्तर, तर ते सुद्धा सगळ्यांना दिसणार आहे, काही अडचण येणार नाही. इथं मी चॅटबॉक्स ओपन करून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये उत्तर टाकायचे. तुमचे नाव पण दिसत आहेत, उत्तर कोण देतं ते दिसतंय आणि तुमचं उत्तर पण सगळ्याला दिसतं, तुम्ही काय उत्तर दिलेलं आहे. जागत जगातील सर्वाधिक मधुमेहाचे रुग्ण असणारा देश कोणता? सगळ्यात सोपं उत्तर आहे. एकोणीस वीसमध्ये आलेला पुन्हा एकदा हा प्रश्न, म्हणजे एकेका प्रकरणावर दोन दोन प्रश्न येतात असं आपल्याला दिसलेलं आहे. थोरात दोन नंबर उत्तर दिलेलं आहे, वाखारे दोन नंबर उत्तर, भगत पण दोन नंबर उत्तर, म्हणजे भारत हाच देश या ठिकाणी. मी आता कोणी हँड रेज केला तरी त्यांना उत्तर सांगायला सांगितलेलं नाही. इंडिया म्हणजे भारत, पर्याय क्रमांक दोन. बहुतांश विद्यार्थ्यांची उत्तरं बरोबर आलेली आहेत. म्हणजे अर्थात तुमच्याकडे आता पुस्तक आहे म्हणून ठीक आहे, जर तुमच्याकडे पुस्तक नसतं तर तुम्हाला हे आठवलं असतं का, हा पुढचा प्रश्न आहे माझ्या मनामध्ये. आणि हे आठवण्यासाठी हे आठवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, पुस्तकाचं बारकाईने वाचन करावं लागणार आहे. त्यानंतर पुस्तक आपल्याला बंद करून ठेवावं लागेल, आठवावं लागेल आपण काय काय वाचलेलं आहे, आणि मग आपल्याला पुढची उत्तरं सापडणार आहेत. पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? चार विधानं दिलेली आहेत. दोन हजार वीस एकवीसमध्ये याच प्रकरणाबद्दल आलेला हा प्रश्न. आणि आता मात्र पटकी, विषमज्वर, अतिसार, क्षय वेगवेगळ्या चार रोगांसाठी वेगवेगळ्या चार रोगांसाठी चार वाक्य दिलेली आहेत आणि या चार वाक्यांपैकी चुकीचं विधान कोणतं असं विचारलेलं आहे. बघूयात उत्तर. आणि उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला केवळ एका पानावर वाचून जमणार नाही, तुम्हाला क्षयाची माहिती बघावी लागेल, अतिसारची माहिती बघावी लागेल, पटकीची माहिती बघावी लागेल आणि विषमज्वरच्या रोगाची सुद्धा माहिती बघावी लागेल.
पेज नंबर अकरावर जाधवने उत्तर दिलेलं आहे, विषमज्वर या रोगासाठी बी सी जी लस टोचून घ्यावी. त्यामुळं मी जाधवला सांगणार आहे, जाधव तू एकटीच माईक चालू कर, बाकी कुणीही माईक चालू करायचा नाही. जाधव, उत्तराचं स्पष्टीकरण सांग.
अ, सर, ह्याच्यामध्ये क्षय या रोगासाठी डॉट हा उपचार पूर्ण व नियमित घ्यावा हे बरोबर आहे.
हां, हे ऐक की, हे क्षयचं किती पानावर दिलेलं आहे वाक्य?
नंतर अतिसार या रोगासाठी. कशाचं?
पुस्तकात क्षय रोगाबद्दलचं हे जे वाक्य आहे ते किती नंबर पानवर दिलेलं आहे?
क्षयचं का?
हां.
अ, सर, ते ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, सात मध्ये तो चार्ट आहे.
बर, हां ठीक आहे, तो चार्ट आहे, त्या चार्टमध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर?
आणि त्यानंतर या रोगासाठी जलसंजीवनी जे ओ आर एस घ्यावी, हे पण बरोबर आहे.
हां, ते पण दिलेलं आहे.
अ, नंतर त्याच्यानंतर
त्याच्यानंतर सांग, मी तोपर्यंत पुस्तकात दाखवतोय.
हो सर.
कुठे तुझ्याकडे पुस्तक आहे ना का नाही?
हो आहे.
त्या पुस्तकामध्ये पहा की मग.
आहे आहे. अ, नंतर त्यांनी विचारलंय, पटकी या रोगासाठी कॉलरा प्रतिबंधक लस घ्यावी.
हां, इथं लिहिलंय पहा, कॉलरा प्रतिबंधक लस घ्यावी, पुस्तकात मी दाखवलेलं आहे.
हे बरोबर आहे.
हे सुद्धा बरोबर, म्हणजे एक लक्षात.
आणि विषमज्वर.
हां, विषमज्वर तिथंच आहे खाली.
विषमज्वर या रोगासाठी बीसीजी लस टोचून घ्यावी हे चुकीचं आहे सर, कारण तर बीसीजी हे क्षय रोगासाठी म्हणजे टीबी साठी.
हां हां, वरती लिहिलं आहे बरोबर. क्षयसाठी लिहिलं होतं बी सी जी लस टोचून घ्यावी पुस्तकात. आणि म्हणजे हा जो चार्ट आहे ना प्रचंड महत्त्वाचा आहे. या चार्टमध्ये रोगाचं नाव, तो रोग कोणत्या जीवाणू किंवा विषाणूमुळे होतो, संक्रमण कसं होतं, लक्षणं काय आहेत आणि उपाय आणि उपचार काय आहेत, हे सगळं दिलेलं आहे. याच्यावरती प्रत्येक परीक्षेला एक तरी प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे संपूर्णपणे हा चार्ट आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. भरपूर माहिती आहे आणि एक मार्क यातून आपल्याला मिळणार आहे. छान उत्तर दिलंस, धन्यवाद. माईक बंद केलाय. चला आपण पुस्तक पुन्हा बंद करून ठेवूया. हे हाच प्रश्न इंग्रजीमध्ये पण होता, which of the following statements is false. बाकी आपण त्याच्याबद्दल आता फार बोलणार नाही. समोर बसलेल्या गुगल मीटच्या विद्यार्थ्यांपैकी कुणी पूर्णपणे इंग्लिश मीडियमचा आहे का, सेमी इंग्लिश मीडियमचा आहे का? कारण आम्ही बहुतांश प्रश्न हे मराठीतून पण घेतो आणि काही विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ते इंग्रजीमध्ये पण घेतो.
हो.
काही विद्यार्थी आहेत त्यांनी हे प्रश्न इंग्रजीमधले वाचून त्यांनी त्यांचं उत्तर इंग्रजीमध्ये तयार ठेवायचं आहे.
हो सर.
पुढीलपैकी हृदयविकार या रोगाचे लक्षण कोणते नाही असं म्हणलेलं आहे. इंग्रजीमध्ये तोच प्रश्न आहे, which of the following is not a symptom of heart disease? Obesity, severe chest pain, sweating and uneasiness and tremors. म्हणजेच लठ्ठपणा, छातीत असह्य वेदना होणे, घाम येणे, अस्वस्थता, कंप जाणवणे. हृदयविकार रोगाजवळ जा, तिथं तुम्हाला ही माहिती मिळेल.
इथं सुद्धा पर्याय क्रमांक एक त्यांनी दिलेला आहे. लक्षणे, लक्षणं विचारलेली आहेत. बऱ्याच जणांचं उत्तर, बऱ्याच जणांचा पर्याय क्रमांक एकच आहे पुस्तकात.
सर, पर्याय क्रमांक एक.
सर, ऑप्शन क्रमांक एक.
ओके, मी तुम्हाला पुन्हा हृदयरोगाकडे घेऊन जातो, आपण तिथं पाहूया ही माहिती. एड्सच्या नंतर रेबीज, रेबीजच्या नंतर काही असंसर्गजन्य रोग याच्यामध्ये इथं लिहिलेलं आहे. पहा, लक्षणे, छातीत वेदना होणे हे दिलेलं लक्षण आहे, अस्वस्थता हेही लक्षण दिलेलं आहे, कंप जाणवणे हेही लक्षण दिलेलं आहे. या सगळ्या लक्षणांमध्ये एक नंबरला जे लक्षण होतं ते दिलेलं नाही, तर पण ते हृदयविकाराच्या कारणामध्ये दिलेलं आहे. पहा इथं लठ्ठपणा म्हणून ते कारण आहे. म्हणजे अशा पद्धतीनं हे सगळं जरी आपल्याला हृदयविकाराशी संबंधित असलं तरी म्हणजे पेनने मी लिहून दाखवतो की हे जे लठ्ठपणा आहे हे त्याचं कारण आहे आणि हे सगळी जी आहेत तिन्ही ते काय आहेत, लक्षणे आहेत, हे आपल्याला दिसतात. म्हणून पर्याय क्रमांक एक ओबेसिटी, लठ्ठपणा हे याचं उत्तर आहे. कळ समजले सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न दोन हजार एकवीस बावीस, हत्तीरोग, Elephantiasis is caused due to female of dash dash mosquito. एका चौकटीमध्ये माहिती दिलेली आहे, चौकटीमध्ये दिलेली माहिती, तिथं तुम्हाला ॲनाफिलिस दिसेल, तिथं तुम्हाला क्युलेक्स दिसेल, तिथं तुम्हाला एडिस इजिप्ती दिसेल. त्याच पानावर तुम्हाला वरती कुठंतरी डेन वन पण दिसेल. पहा जरा,
Aedes aegypti. हा.
हत्ती रोग कोणामुळं होतो?
दोन.
सर, पर्याय क्रमांक दोन.
बरं, पर्याय क्रमांक दोन. बऱ्याच जणांनी बऱ्याच जणांनी तेच उत्तर दिलेलं आहे, बऱ्याच जणांनी तेच.
पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक
सर, पर्याय क्रमांक दोन.
सर, पर्याय क्रमांक एक.
तर पर्याय क्रमांक दोन.
सर, क्यूलेक्स. दोन.
बघूयात आता, काहींचं क्युलेक्स म्हणणं आहे, काहींचं एडिस इजिप्ती म्हणणं आहे. खरंच पुस्तकात काय दिलं आता मी मला माहिती आहे, पण मी मुद्दाम तुम्हाला पुस्तक का दाखवतो की जेणेकरून तुम्हाला पुस्तकात बघायची सवय लागावी आणि पुस्तकातच तुम्हाला ती उत्तरं सापडावीत. आहे तर या भागात ते दिलेलं आहे. हिवतापाचा प्रसार म्हणजे आता तुम्हाला हे लिहून काढायचं आहे. हिवताप म्हणलं की ॲनिफिलिस डासाची मादी, हत्तीरोग म्हटलं की क्युलेक्स डासाची मादी, आणि आणखी एक तिसरा प्रकार होता पाहते वरती, कुठं वरती, इथं इथं दिलेला आहे. इथं डेंग्यूचं माहिती दिलेली, त्याच्यामध्ये एडिस इजिप्ती या प्रकारचा डास दिलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं डासांची नावं, ते कोणता रोग पसरवतात त्यांची नावं, इथं हे विषाणूचं नाव आहे डेन वन फोर, हे विषाणूचं नाव आहे, ते इथं घ्यायचं नव्हतं.
उत्तर मिळालं हत्तीरोग, क्युलेक्स, पर्याय क्रमांक दोन. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन बरोबर सांगितलेला आहे. काही अडचण नाही. सध्या माईक मुद्दा मी सगळ्यांचे बंद केलेत, कारण उत्तर एकदा सांगायला सुरुवात झाली म्हणजे तुम्ही थांबतच नाही, सलगपणे उत्तर सांगत राहता. पुढचा प्रश्न दोन हजार बावीस तेवीसमध्ये आलेला, कोणत्या रोगाच्या निदानासाठी, अर्थात मी जे लिहिलेलं आहे तुम्हाला मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतंय ते सुद्धा पुरेसं मोठं दिसतंय, म्हणजे तुम्हाला ते सहजपणे वाचता येतंय असं मला वाटतंय. ओके, लाईट गेलेली आहे, थोड्याच वेळात आणखी अडचणी निर्माण होऊ शकतात म्हणून मी काही भाग बंद केलेले आहेत. चला ठीक आहे. कोणत्या रोगाच्या निदानासाठी बायोप्सी तंत्राचा वापर केला जातो? शोधा, सापडले असेल तर उत्तर पर्याय क्रमांक एक बऱ्याच जणांनी टाकले, कॅन्सर म्हणजे कर्करोग. पुस्तकात दाखवतो, लगेच तुमची शंका मिटून जाईल. कर्करोगासाठी आपण पुन्हा खाली आलो, इकडं इथं कर्करोग लिहिलेला आहे आणि इथं त्याचा आहे पहा उजव्या बाजूला. कर्करोगाचे निदान करण्यासाठी वेगवेगळे जी तंत्र वापरतात त्यामध्ये बायोप्सी हे तंत्रज्ञान दिलेलं आहे, मॅमोग्राफी बायोप्सी, त्याचबरोबर tissue diagnosis, C T scan, M R I scan हे सगळं कर्करोगासाठी करतात. उत्तर सापडलं पुस्तकात कुठं आहे तिथं अंडरलाईन करायची, त्या प्रश्नाचं वर्ष लिहायचं, म्हणजे त्या पुस्तकामध्ये कुठल्या भागावर प्रश्न आलेले आहेत हे कळतील, असं मी यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. तिथं तुम्हाला दोन हजार बावीस तेवीस असं अंडरलाईन करून लिहायचं होतं बायोप्सीसाठी कर्करोग. त्यानंतर रात्री वारंवार मूत्रविसर्जनास जावे लागणे, वजन खूप वाढणे किंवा कमी होणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? Frequent urination at night, increased obesity, weight loss, these are the symptoms of which disease? कुठल्या रोगाबद्दलची ही डिसीजची लक्षणं दिलेली आहेत. तो रोग शोधायचा. पर्याय क्रमांक तीन बऱ्याच विद्यार्थ्यांनी टाकलेला आहे. छानच, अनेक विद्यार्थी आहेत, मी सगळ्यांचीच नावं आता इथं सांगत नाही, तुम्ही पाहून घ्या. पर्याय क्रमांक तीन कोणी कोणी टाकलाय आत्ता? जाधव, कोळी, त्यानंतर पगार, सपकळ, खरात, जगदाळे, कोकरे, गोरे. जाधवने पुन्हा टाकले. पान नंबर दहा पहा सगळ्यांनी, ज्यांना उत्तर सापडलेलं नाही त्यांनी खाली लिहिलेले पहा तिथं पान नंबर दहावरती यादव, कदम, देवकर, ठाकरे, पवार, थोरात, भगत सगळ्यांनाच उत्तर सापडलेलं आहे. डायबिटीज म्हणजेच मधुमेह या रोगामध्ये हे घडतं. तेवीस चोवीसमध्ये पुन्हा तो प्रश्न आला आहे जो दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आलेला होता. कोणत्या रोगाचे निदान करण्यासाठी एलिसा ही रक्ताची चाचणी आहे? तुम्हाला हे उत्तर माहीत आहे, त्यामुळे मी तुमचे माईक थोड्या वेळासाठी चालू करणार आहे. माईक चालू करणार आहे, तुम्हाला उत्तर माहीत आहे, वेळ घालवायचा नाही. हा प्रश्न मागाशी ऑलरेडी आपला झालेला आहे. एड्स असं त्याचं उत्तर आहे, बऱ्याच जणांनी ते उत्तर दिलेलं आहे.
AIDS. AIDS.
Okay,
AIDS sir.
Eight sir. Eight sir. Number एक. एक.
नंबर एक, which disease is. आता पुढचा प्रश्न आलेला आहे, ते मगाशी उत्तर होतं एड्स, बरोबर आहे. एलिसा आणि एड्स हे नाव लक्षात ठेवायचे. प्रश्न उलटा विचारलेला होता. आता इथं नवीन प्रश्न आलेला आहे, एंटामिबा हिस्टोलिटिका कोणत्या रोगासाठी कारक आहे? Which disease is caused by Entamoeba histolytica? शोधलं सापडलं तर लगेच चॅटबॉक्समध्ये टाका किंवा पुन्हा मी माईक चालू करतो, माईक चालू करतो, उत्तर दिलं तरी चालेल. पान नंबर टाकत झाला जरा, म्हणजे बाकीच्यांना सापडतं लवकर. अनावश्यक माईक चालू ठेवलेला आहे, घरातलं ऐकू येतंय, असे विद्यार्थी मी रिमूव्ह करतो.
Sir.
हे थोडं लक्षात राहू द्या, म्हणजे इतरांना त्रास होत असेल तर मी त्यांना रिमूव्ह करतो. ठीक आहे.
आहे का उत्तर?
Sir,
पान number
Option number
option number four.
option number four,
Option number four.
अतिसार
Option option number four.
option number
Dysentery.
Option number four. Option number four.
अतिसार डिसेंट्री हा दिलेला आहे.
त्याच्यामध्ये दिला आहे.
अतिसार म्हणजेच डिसेंट्रीसाठी एंटामिबा हिस्टोलिटिका हा कारणीभूत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न. दोन हजार चोवीस पंचवीस शेवटची परीक्षा जी मागच्या डिसेंबर महिन्यात झाली, वेगळा घटक ओळखा म्हणून हे हृदयविकाराबद्दल काहीतरी टाकलेलं आहे. पहा, नीट पहा, सापडेल उत्तर. तर कोणी टाकलं इकडं? अजून उत्तर कोणी टाकलेलं नाही का? हां, आलेलं आहे. भगत सुरुवातीला उत्तर दिले भगतने, ऑप्शन नंबर थ्री म्हणून. एलिसा रक्ताची चाचणी करणे हृदयविकारासाठी, जाधवचं पण उत्तर तेच आहे. हँड रेज करायची आवश्यकता नाही, उत्तर तुम्हाला टाकण्यासाठी इनकॉल मेसेजेसमध्ये तुम्ही ते लिहू शकता, कारण हृदयविकारासाठी हे उपाय आहेत, बायपास सर्जरी करणे, पेसमेकर बसवणे, स्टेंट्स टाकणे. मात्र एलिसा रक्ताची चाचणी आपण आताच बघितलं होतं, ती एड्सचं निदान करण्यासाठी असते, त्यामुळं ते नक्कीच वेगळं आहे, वेगळा घटक आहे, चुकीचा घटक आहे, म्हणून तो बाजूला टाकलेला आहे. चला पुढे जाऊयात. चोवीस पंचवीसचा प्रश्न हा झाला सव्वीसाव्या क्रमांकाचा. तिसाव्या क्रमांकावर अजून एक प्रश्न आलेला आहे चोवीस पंचवीसला. For which disease cinematography, radiation therapy, robotic surgery treatments are used? रसायनोपचार, किरणोपचार, robotic surgery यासारखे उपाय व उपचार कोणत्या रोगासाठी करतात किंवा वापरतात? इथं मी तुम्हाला पुन्हा पुस्तक उघडून दाखवणार आहे. मी उघडू का नको पुस्तक? तुमच्याकडे आहे का? पान नंबर टाकत चला जरा.
कॅन्सरसाठी हे चालवलं जातं. पर्याय क्रमांक अजून काही कोणी, हां चार नंबरचा पर्याय टाकलेला आहे, पर्याय नंबर चार आणि पान नंबर दहा असं सुद्धा काही विद्यार्थ्यांनी टाकलेलं आहे, त्यांना ते सापडलेलं आहे. म्हणजे इथं तुम्हाला रोगांची नावं, उपचार, कोणत्या डासामुळं ते रोग पसरतात, संक्रमण कसं होतं, उपाय काय आहेत, हे सगळंच्या सगळं पाठ करणं गरजेचं आहे. दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये झालेली ही परीक्षा, त्यामध्ये आलेला हा प्रश्न. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अजून प्रश्न इथं छापलेला नाही. तुम्ही जी परीक्षा देणार आहात त्यावेळेला तो प्रश्न छापला जाईल. आत्ता सध्या तरी तो प्रश्न आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळं मी तुमच्या बाजूला जे काही मला शेअरिंग करायचं होतं ते शेअरिंग मी बंद केलेलं आहे आणि पी पी टीसुद्धा बंद केलेली आहे. उत्तर तुम्ही छानपैकी दिलेली आहेत. पुन्हा झालेल्या तासाबद्दल एक दोनच मिनिटामध्ये कोणीतरी माईक चालू करून एकट्याने बोललं तर बरं होईल. माईक चालू करून एकट्याने कोणीतरी बोला म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना ते ऐकू येतं. कोण बोलतंय? कोणीच नाही बोलत आहे सध्या अजून माईक चालू करून. बरं, कोणी हातवर करतंय, कोणी हातवर, म्हणजे हा हँड रेज करा, मी त्यांना बोलायला परवानगी देतो किंवा सांगतो, त्याचा माईक चालू करतो, काही अडचण नाही. कोणीच हँड रेज अजून केलेलं दिसत नाही. बरेच आहेत, बरेचसे विद्यार्थी आहेत. आता याच्यामध्ये क्यू जर ओपन केली तर त्याच्यामध्ये देवकर आहे, कोकरे आहे, नरोटे आहे आणि हुंबे आहे. ठीक आहे, चौघापैकी कोणतरी एकाने पटकन माईक चालू करा आणि बोला. कुणी केलाय चालू? कुणीच नाही चालू केलेला अजून दिसत. ठीक आहे, मी सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला माईक चालू करण्याची परवानगी दिली. आता माईक चालू करा, कुणीतरी एकानंच करा, सगळ्यांनी करू नका. जर दुसऱ्याचा माईक चालू असला तर आपला बंद करा लगेच.
सर सर आज जो तास तुम्ही जो घेतला ना तो खूप छान होता आणि तुम्ही जसं आम्हाला प्रश्न सांगताय आणि तो कोणत्या पेजवरती आहे किंवा कोणत्या ऑप्शनमध्ये आहे ते पण तुम्ही सांगताय की नाही ते आम्हाला खूप छान वाटते.
हां
आणि तसे ज तशी आम्हाला उत्तरं पण समजतायत, म्हणजे आपण काय पाठ करायचं काय नाही. आणि जसं त्या मगाशी एक मुलगी होती ना श्रावणी, तिनं सांगितलं ना तसंच आपल्याला इथे पाठांतराशिवाय पर्याय नाही हे तर समजलं इथे.
हां हां अच्छा, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तुझा माईक ऑफ कर.
आणि
यवत यवतमाळवरून आज जॉईन झालेल्या विद्यार्थिनींना सूचना आहे की त्यांनी माईक आणि व्हिडिओ चालू करून आपलं म्हणणं सांगायचं आहे. बोललं पाहिजे, बोलल्याशिवाय सगळ्यांना समजणार नाही.
आणि सर, आम्हाला काय होतंय, आम्ही हँड रेज करतोय पण आम्हाला चॅट बॉक्स मध्ये ना टाकता येत नाहीये, चॅट बॉक्स ओपन होत नाहीये आमचा.
बरं ठीक आहे. ब बहुतांश विद्यार्थ्यांसाठी चॅटबॉक्स चालूच आहे, सगळ्यांसाठी चालू आहे. तुम्हाला कदाचित ते ऑप्शन वापरता येत नसेल म्हणून अजून माहिती नाही. ते ऑप्शन कसं वापरायचं हे जरा माहीत करून घ्या. उजव्या बाजूला इथं एक चिन्ह असतं पहा, मी दाखवतोय तुम्हाला, ते सुद्धा रेकॉर्डिंगमध्ये दिसतंय. मी तिथं माझा हात नेलेला आहे तो पहा. तिथं क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं चॅट विथ एव्हरी वन असा ऑप्शन येतो, इन कॉल मेसेजेस. इथं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही टाईप करू शकता आणि टाईप केलेलं तुम्हाला इथं असं फॉरवर्ड करता येतं, ते सगळ्यांना दिसतं. अशा पद्धतीनं सिस्टीम ती असते. ठीक आहे. यवतमाळच्या विद्यार्थिनी काही माईक आज चालू करून बोलत नाहीत. वाखारे एक विद्यार्थिनी यवतमाळची होती, त्याचबरोबर आणखी एक विद्यार्थिनी यवतमाळची होती, ठाकरे, तिनं माईक चालू केलेला आहे. बोल ठाकरे, बोल, माईक चालू करून बोल. देवकरने पण हात वरती केलेला आहे. देवकर माईक चालू करून बोल. तिला पण माईक चालू करता आलेला नाही. कोणी केलाय चालू माईक? हां, देवकरचा माईक चालू झालाय, बोल देवकर लवकर. रासकरने रासकरने हात रेज केलेला आहे, त्याला पण मी बोलायला सांगणार आहे देवकरच्या नंतर.
सर तुम्ही शिक
बोल.
सर तुम्ही शिकवलेलं आम्हाला सर्व समजलं आणि श्रावणीने बोलल्यानंतर हे कळलं की पाठांतराशिवाय प पर्यायच नाही आपल्याला.
हां, समजून घेऊन नंतर ते पाठांतर करायचं आहे. रासकर बोल रे. रासकर विद्यार्थी एक आहे, तो बोलणार आहे. माईक चालू करून बोल पटकन. त्यानंतर नरुटे थोडक्यात आपलं मनोगत सांगेल आणि मग आपण तास बंद.
बरोबर ना तुमचं, मला तेच सांगायचं होतं.
हां,
श्रावणीने भाले सांगितले. चालतंय सर.
चालेल, ठीक आहे. कर माईक बंद कर. नरुटे एका मिनिटात बोल. नरुटेने माईक चालू केलाय परंतु अजून बोललेलं ऐकू येत नाही. तोपर्यंत कोकरे, कोकरेला पण बोलायचं आहे. कोकरेचा पण माईक चालू झालेला नाही. ठीक आहे, पुरेशी माहिती तुम्ही घेतलेली आहे तेवढ्यावरती नुसतं. हां, वाखारेने पुन्हा हात वरती केलेला आहे. वाखारे बोल.
सर, तुम्ही आज जी क्वेश्चन प्रॅक्टिस घेतली त्याच्यामुळे आम्हाला कळलं की आम्हाला किती येतं आणि ती मी सांगितलं की नोट्स काढायच्या आणि त्याच्यामुळे पण आम्हाला खूप मदत होईल.
नक्कीच तुम्ही नोट्स काढून घ्या, लिहा, वाचन करा, पाठांतर करा आणि वेगवेगळे प्रश्न सोडवा. ज्यांची उत्तरं येणार नाहीत ते आपण इथं गुगल मीटमध्ये घेऊयात. आपल्याकडे सुद्धा अनेक हुशार विद्यार्थी आहेत, ते सहजपणे त्यांची उत्तरं देतीलच. एकमेकांशी चर्चा होणं गरजेचं आहे. तुम्ही चर्चा जेवढी जास्त कराल तेवढं सुद्धा तुम्हाला त्यातून फायदाच होणार आहे. ओके, धन्यवाद.
हुंबेच मागाशी बोलली का का राहिलं हुंबेचं बोलायचं?
सर नाही, मी बोलले ना, पण तुम्ही म्हणला की नाही चॅट बॉक्समध्ये टाकता येते, पण मी आता बघितलं आमच्या राईट हँडला म्हणजे दोन्ही सर्व म्हणजे मोबाईल पूर्ण हे करून बघितलं, पण चॅट बॉक्स ओपनच होत नाही आमचा आणि ओपन पण होत नाही आणि चॅट बॉक्सचं ऑप्शन पण दिसत नाहीये.
ठीक आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये ते जे व्हर्जन असेल कदाचित गुगल मीटचं ते ओल्ड व्हर्जन असेल, एकदा ते डिलीट करून नवीन व्हर्जन टाकून घ्या, चालू होऊ शकतं. शेवटी तुमच्या मोबाईलमध्ये काय अडचणी आहेत त्या इथून बसून मी सांगू शकणार नाही.
Okay sir.
Okay, ठीक आहे. मग आजचा साडेआठ वाजत आलेले आहेत. दोन भागांमध्ये आपण आजचा हा तास पूर्ण केला. तुम्ही सर्वांनी पुस्तकात पाहून का होईना परंतु उत्तरं दिली. म्हणजे माझी अशी अपेक्षा आहे की जेव्हा नंतर आपण सराव पेपर सोडवून घेणार आहोत, किती होतील तो प्रचंड मोठा आकडा माझ्याकडे असतो. सराव पेपर जेवढे आपले होणार आहेत त्या सराव पेपरच्या वेळेला तुमच्याकडं पुस्तक अजिबात असणार नाही. तुमचं तोपर्यंत सगळं पाठांतर झालेलं असलं पाहिजे. मी जर तुम्हाला नाहीच उत्तर कोणाला आलं तर माझ्या बाजूने मग सांगणार की या पानावरती हे उत्तर आहे. सराव पेपर आपल्याला अशाच पद्धतीने नंतर सोडवायचे आहेत. तोपर्यंत तयारी करत राहा. एन एम एम एसच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा आहेतच. जे विद्यार्थी यूट्यूबवरती पाहतायत त्यांना पुन्हा एकदा सूचना आहे की या प्रकारच्या गुगल मीटमध्ये जॉईन होण्यासाठी, व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन होण्यासाठी माझा मोबाईल नंबर मी या व्हिडिओमध्ये सुरुवातीला दिलेला आहे. त्या नंबरला आपलं नाव, शाळेचं नाव, पत्ता पाठवून द्या. तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड केलं जाईल. त्याच ग्रुपवरती लिंक पाठवली जाते गुगल मीटची आणि त्याच ग्रुपवरती हा व्हिडिओ तयार झालेला पण पाठवला जातो. त्यामुळं तो ग्रुप जॉईन करून घ्या. धन्यवाद.